ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. हा व्हिडिओ खरं तर मी ना लवकर पोस्ट करायला पाहिजे होता, म्हणजे मागच्या आठवड्यात पोस्ट करायला पाहिजे होता, पण ह्याबद्दलची माहिती मी आधी पण दिलेली आहे, पण चॅनलवरती नवीन नवीन लोक आलेले आहेत. काल एका ताईंचा कॉल आलेला, काल नाही सॉरी, म्हणजे शुक्रवारी एका ताईंचा कॉल आलेला. तर त्या ताईंनी बोलल्या की मी ताई तुम्हाला खरं सांगू का, ह्यावेळेला इतके सुंदर पद्धतीनं उपवास केलेले आहेत, मी अगदी निराहार राहून मी ह्यावेळेला उपवास केलेत. तर मला फार विचित्र वाटलं. मी तुम्हाला खरं सांगते, मी त्यांना बोलले पण की असं कधीही कुठलाही देव म्हणणार नाही आहे. बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात असेल, पण मी सांगते आईंच्या मार्गात तर असं काही नाही आहे. उलट आई म्हणतात तीर्थव्रतादी करुणी देहदंडीसी परिते नामाविन फोल फोल फोल, असं भजनात आहे आपल्या. तर तीर्थ करा, व्रत करा, कुठलीही व्रत केलं तुम्ही, दान केले तरी पण नाम जर घेतलं नाही तर ते सगळं व्यर्थ आहे. तर तुम्हाला सांगते मी, आईने कुठंही सांगितलेलं नाही आहे की उपवास करून शरीराला, उलट आई म्हणायच्या उपवास करून शरीराला त्रास देण्यापेक्षा आपण जेवढं नामस्मरण वाढवेल तेवढं जास्त आपल्या पदरी पुण्य पडणार आहे. उपवास म्हणजे काय की आपण जे रोजचा आहार घेतोय तर ते आपण भाजी भाकरी भात वगैरे खात असतोय, तर त्या दिवशी फलाहार किंवा जे आपल्या शरीराला पौष्टिक असेल, पाणी भरपूर पिणं, फलाहार घेणं किंवा तू जे पण हेल्दी असेल, राजगिऱ्याचे लाडू खावा तुम्ही, किंवा भाकरी राजगिऱ्याचे सॉरी वरईची भाकरी वगैरे जे आहे, बटाट्याची भाजी, ह्या गोष्टी खाल्ल्या गेल्या पाहिजेत जर तुम्ही उपवास करणारच असाल तर. मला खरंच असं म्हणजे हे चुकीचं आहे की तुम्ही पूर्ण शरीराला एवढा त्रास देताय आणि त्यात मग तुम्ही देवाचं नाव कसं घेणार आहे, काय होणार आहे तुमच्याकडनं? नामस्मरण किंवा भजन वगैरे कसं होणार आहे? नाही होणार. आणि तुम्हाला खरं सांगू का, ह्या गोष्टी तुमचं पित्त वाढवणार आहेत. ह्या गोष्टी बाकी काही करणार नाही, पित्त वाढवणार आहेत. त्यामुळे तुम्ही घरच्या लोकांवर चिडचिड करणार किंवा स्वतःला तुम्हाला शारीरिक त्रास होणार. तर तुम्ही निराहार राहून उपवास करत असाल तुम्ही तर त्याला काही अर्थ नाही आहे. तुम्हाला खरं सांगते मी, पाण्या कशाचंच काही खात नाही आणि उपवास करतोय तर त्याला काहीही अर्थ नाही. आणि जर तुम्ही वेफर्स, त्याच्यानंतर ते शाबू चिवडा, त्याच्यानंतर खिचडी, खिचडी हे तरी खूप जास्त शरीराला घातक आहे. मी तुम्हाला खरं सांगते, शाबूची खिचडी ते कधीतरी खाण्याला ठीक आहे, म्हणजे आता हे उपवासाचे दिवस आपले सुरू होतात तर सारखा हा उपवासाला शाबूची खिचडी करा, तो उपवासाला शाबूची खिचडी करा, खूप जास्त शाबूची खिचडी तुम्ही 2-3 महिन्यातनं एकदा खाल्ले ठीक आहे, पण जर तुम्ही त्यापेक्षा वरईचा भात करा. जर तुम्ही शाबूची खिचडी खाऊन उपवास करत असाल किंवा तुम्ही वेफर्स खाऊन उपवास करत असाल, शाबू चिवडा जे पण तळलेले बटाट्याचे पदार्थ करून उपवास करत असाल तर तो उपवास पूर्ण चुकीचा आहे, मी तुम्हाला खरं सांगते. का तर उपवासा दिवशी हां बाकी काही खाता येत नाही, आपण तसले चटकपटक पदार्थ खातोय आणि ह्या गोष्टी मी सुद्धा केलेल्या आहेत आणि त्याचा शरीरावर फार बेकार परिणाम होतोय. तुम्हाला मी खरं सांगते, जर उपवास करणार असालच तर उपवास तुम्ही निराहार राहून अजिबात करू नका, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही उपवास करताना पाणी भरपूर पिलं पाहिजे, सरबत प्या, ज्यूस प्या, त्याच्यानंतर फळं खावा आणि जे पण राजगिऱ्याचे लाडू खावा, डिंकाचे लाडू खावा, जे आपल्याला परवडतंय ते प्रत्येकालाच फार महागडे महागडे प्रोडक्ट्स घेऊन सॉरी महागडे महागडे पदार्थ घेऊन खायला जमेल असं नाही. पण जर आपण उपवास करणार आहे तर तुम्ही साधी केळी घेऊन खावा, दूध प्या, दही, त्याच्यानंतर वरीचं तांदूळ खावा, वरीचा भात करून दही घेऊन खावा. ह्या सगळ्या गोष्टी करून जर तुम्ही उपवास करणार असाल तर तो उपवास तुम्हाला म्हणजे तुम्हाला मानसिकदृष्ट्यासुद्धा कुठेतरी देवाच्या सेवेत तुम्ही रुजू व्हायसाठी किंवा देवाची सेवा व्यवस्थित तुमच्याकडून घडण्यासाठी ह्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. ना की तुम्ही जर तेलकट जेवढे पदार्थ किंवा तळलेले शाबू चिवडा वगैरे असं बाजारातनं आणून उपवासाचे पदार्थ खाल्ले तर तुमचं पित्त वाढणार हे नक्की. आणि ज्यावेळेला पित्त वाढेल त्यावेळेला तुमच्यावर सगळ्या गोष्टी हावी होत जातात, म्हणजे तुमच्याकडनं उपासना घडणारच नाही. जरी तुम्ही उपासना करायला लागलाय तरी तुमचं मन त्यात नसणार आहे किंवा कुणावर तरी चिडचिड करणार, तुम्ही रागराग करणार किंवा मन अस्वस्थ होणार मी दिवसभर. का तर बायकांच्या बाबतीत तर ही गोष्ट आहे की तुम्ही उपवास केलाय तरीसुद्धा तुम्हाला घरची कामं नाहीत सुटत किंवा तुम्ही जर जॉब करत असाल तर तरी मी तर सांगते तुम्हाला की तुम्ही उपवास न करणं चांगलं. आईने कुठंही सांगितलं नाही आहे, बेळगावात हा नियम आहे की उपवास करायचा नाही. आईने कुठंही, आई म्हणतात की तुम्ही शरीराला त्रास देऊन जर तुम्ही उपवास करत असाल तर तुमच्या शरीराकडनं पण सेवा नाही होणार नीट आणि मनाकडनं पण तुमच्या सेवा होणार नाही नीट. का तर शरीराला भूक लागलेली असेल तर ते मनसुद्धा चंचल होत राहणार आहे, ते तुमच्या पूजेवर किंवा तुमच्या त्या उपासनेवर तुमचं लक्ष नसणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. उपवास जर करणार असाल तर हेल्दी पद्धतीनं खाऊन तुम्ही प्रिपरेशन करून की आज उपवास आहे ना, मला इतकं इतकं पाणी प्यायचं आहे, मला ज्यूस प्यायचा आहे, मला सरबत प्यायचं आहे, मला वरईचा भात वगैरे खायचा आहे, मग कसला उपवास तो.
असं काही काही जण म्हणतील, मग कसला उपवास तो? तर ह्या पद्धतीनंच उपवास केला तर का तर आहारात बदल करून जो जो उपवास असेल तो खरा उपवास. आणि निराहार राहून मी उपवास करेन, माझ्या दृष्टीनं तर त्या उपवासाला काहीही किंमत नाही आहे, झिरो आहे. का तर तुम्ही तुमच्या शरीरावर अत्याचार करताय. जे शरीर आपल्याला देवानं खूप सुंदर असं शरीर दिलेलं आहे ते उपासनेमध्ये जडवायसाठी दिलेलं आहे, ते उपासनेमध्ये घालण्यासाठी दिलेलं आहे, सुंदर सुंदर गोष्टी करण्यासाठी दिलं आहे, ना की त्याला त्रास देऊन तुम्ही त्रास द्या, मग व्यायाम करा, एक्झरसाईज करा, त्या गोष्टी करून तुम्ही त्याला त्रास देऊन तुम्ही जर हे केला तर चालतंय, पण त्याला काही घालणारच नाही मी, उपाशी दिवसभर त्याला ठेवणार आहे मी आणि मन तळमळत राहणार आहे, त्या उपवासाला काडी मात्र किंमत नाही. मी तुम्हाला खरं सांगते, मी ताईंना त्या अगदी क्लिअर कट बोलले. ह्या शुक्रवारी त्यांनी फोन केलेला होता मला आणि मी कुणाचेही फोन उचलले नाहीत, ज्यांनी पण फोन केले असतील सॉरी, मी त्यांचाच फोन अचानक ते 3-4 वेळा अचानक आला आणि माझ्याकडनं तो उचलला गेला. आधीच्या अनुभवाचे व्हिडिओ आहेत तरीसुद्धा मी हा व्हिडिओ बनवायला लागले, का तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे उपवासांचे दिवस सुरू होणार आहेत, त्यामुळं मी हा व्हिडिओ खरं तर श्रावण सुरू व्हायच्या आधी बनवायला पाहिजे होता, पण ह्याच्याविषयी आधी माहिती दिलेली आहे. पण नवीन सबस्क्रायबर जे आलेले आहेत तर त्यांच्यासाठी, आणि 3000 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल खूप धन्यवाद तुम्हाला. मला ह्या गोष्टींबद्दल सगळ्या सगळ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचे होते खरं तर, पण खरंच माझ्याकडे आता वेळ खूप खूप कमी आहे आणि काम जास्त आहे आणि वेळ कमी आहे असं व्हायला लागलेलं आहे. त्यामुळं माझ्या कामातून जसं जसं वेळ मिळेल त्यावेळेला महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टींवर मी व्हिडिओ बनवायला लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिद्धारूढ जे बेल आहेत, सिद्धारूढ वैभव सॉरी, त्याचे जे बेल आहेत ते एका काकूंनी मला फोन केला होता आदल्या दिवशी, रविवारी आदल्या दिवशी, की मला पुस्तक मिळत नाही आहे मला, आणि तुला खरं सांगते मी कुणाकडं, माझं डोळ्यांचं ऑपरेशन पण झालं आहे, मी सारखं कुणाकडं विनंती नाही करू शकत की मला वाचून दाखवा, वाचून दाखवा, आणि मला खूप बेकार वाटतंय म्हणले, आणि मला पुस्तक पण मिळत नाही आहे सिद्धारूढ वैभव, तर प्लीज माझ्यासाठी बेल हे कर. मला असं वाटत नव्हतं की आता म्हटलं ते बेल जर हे केलं तर अनुभवाचे व्हिडिओ राहणार आणि व्ह्यूज पण म्हणावे असे येणार नाहीत असं मला वाटत होतं. पण आईंच्या कृपेने जर आपण एखाद्या जरी व्यक्तीसाठी, मी असा विचार केला असता एका काकूंसाठी मी आता कधी बेल हे करू असा जर मी विचार केला असता तर कुठंतरी आईंची अवकृपा झाली असती. म्हणून मग मी म्हटलं काही नाही, ते बेल अपलोड करायचे, अनुभवांचे व्हिडिओ नंतर टाकले तरी ताई कुठल्या रागवणार नाहीत किंवा माझ्यावर चिडणार नाहीत.
पण हे गोष्टी महत्त्वाच्या होत्या आणि खरंच त्यांना चांगला प्रतिसाद दिला तुम्ही, त्याबद्दल पण धन्यवाद. 3000 फॅमिली आईंनी कंप्लीट करून घेतली. तर ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलेला आहे त्यांना खूप खूप आभारी आहे मी. आणि तुम्हाला खरं सांगते, मी अगदी कळकळीची विनंती म्हणून मी हा व्हिडिओ आजच बनवायला लागले. आज सोमवार आहे, मी सगळी कामं बाजूला टाकून मी व्हिडिओ बनवायला बसले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ज्यांनी बघतील त्यांचे खूप आभार. पण तुम्हाला खरं सांगते, उपवास जर करणार असाल तर हेल्दी पद्धतीनं खाऊन पिऊन उपवास करा. म्हणजे हेल्दी पद्धतीने म्हणजे मी शाबूची खिचडी खाते, हे पण खाते, ते पण खाते असं नाही आहे. पाणी भरपूर प्या, सरबत प्या तुम्ही, ज्यूस प्या तुम्ही, फळं खावा आणि वरीचा भात, दही वगैरे हे खावा. ह्यातल्या कुठल्या ज्या गोष्टी हेल्दी ज्या गोष्टी आहेत त्या कुठल्याही ग्रहण करून घेऊन मग चांगल्या फ्रेश मनानं आईंची उपासना करा. बेल आजपासून पहिला दुसरं पारायण सुरू झालेलं आहे, त्याच्याबद्दल पण नंतर मी सांगेन. पण हा उपवासाविषयी आहे व्हिडिओ, तर हे करा. आणि आज दुसरं पारायण सुरू झालं होणार आहे, तर सगळेजण करत असतील आणि सगळ्यांच्या इच्छा आई पूर्ण करू देत. ज्या चांगल्या इच्छा मागितलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करू देत आई. ही आईंच्या चरणी प्रार्थना आहे. आणि उपवास करताना खरंच या गोष्टी लक्षात ठेवा. जर व्हिडिओ खूप मोठा वाटत असेल तरी पण सॉरी, पण महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या मला सांगायच्या होत्या म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.